स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय परिसरअभ्यास भाग 2, पाठाचे नाव मानवाची वाटचाल. या पाठाचे आपण आज स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. लॅटिन भाषेत टिंबटिंब या शब्दाचा अर्थ आहे मानव. या प्रश्नाचे उत्तर आहे, लॅटिन भाषेत होमो या शब्दाचा अर्थ आहे मानव. 2. शक्तिमान मानव प्रामुख्याने टिंबटिंब वस्ती करीत होता. याचे उत्तर आहे, शक्तिमान मानव प्रामुख्याने गुह्यामध्ये वस्ती करीत होता. 3. कुशल मानवाच्या अस्तित्वाचा शोध घेणाऱ्या टिंबटिंब शास्त्रज्ञाने त्याला होमो हॅबिलिस असे नाव दिले. ह्याचे उत्तर आहे, कुशल मानवाच्या अस्तित्वाचा शोध घेणाऱ्या लुई लिकी या शास्त्रज्ञाने त्याला होमो हॅबिलिस हे नाव दिले. 4. होमो इरेक्टस या मानवाच्या काळात पृथ्वीवरील फार मोठा प्रदेश टिंबटिंब होता. ह्याचे उत्तर आहे, होमो इरेक्टस या मानवाच्या काळात पृथ्वीवरील फार मोठा प्रदेश हिममय होता. 5. शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम टिंबटिंब या देशात मिळाले. या प्रश्नाचे उत्तर आहे, शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम जर्मनी या देशात मिळाले. 6. सुमारे टिंबटिंब वर्षापूर्वी शक्तिमान मानव नष्ट झाला असे कब्र 14 पद्धतीच्या आधारे सांगितले जाते. ह्याचे उत्तर आहे, सुमारे 30,000 वर्षापूर्वी शक्तिमान मानव नष्ट झाला असे कब्र 14 पद्धतीच्या आधारे सांगितले जाते. 7. होमोसेपियन मानवाला युरोपमध्ये टिंबटिंब या नावाने ओळखले जाते. ह्याचे उत्तर आहे, होमो सेपियन मानवाला युरोपमध्ये क्रोमॅग्नॉन या नावाने ओळखले जाते. 8. अनुवंशिकतेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला टिंबटिंब असे म्हणतात. याचे उत्तर आहे, अनुवंशिकतेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला जनुकशास्त्र असे म्हणतात. 9. अग्नी निर्माण करण्याची कला टिंबटिंब या मानवाला साधलेली होती. याचे उत्तर आहे, अग्नी निर्माण करण्याची कला निअँडरथल मॅन या मानवाला साधलेली होती. 10. टिंबटिंब या मानवाचे सौरयंत्र पूर्णपणे विकसित झालेले होते. याचे उत्तर आहे, क्रोमॅग्नॉन या मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झालेले होते. प्रश्न दुसरा. पुढील प्रश्नाची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. हातकुऱ्हाड कोणी बनवली? या प्रश्नाचे उत्तर आहे ताटकण्याच्या मानवाने हातकुऱ्हाड बनवलेली. 2. आनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, मानवाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्यांच्या पूर्वजांशी साम्य दर्शवणाऱ्या असतात. या बाबींना आनुवंशिकता असे म्हणतात. 3. कुशल मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा सर्वप्रथम कोठे मिळाला? उत्तर, कुशल मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा सर्वप्रथम आफ्रिका खंडातील टांझानिया व केनिया या दोन देशांच्या परिसरात मिळाला. 4. होमो इरेक्टस या मानवाचे अवशेष कोणत्या खंडात सापडले? उत्तर, होमो इरेक्टस या मानवाचे अवशेष आफ्रिका, आशिया व युरोप खंडात सापडले. शक्तिमान मानवाला निअँडरथल मॅन असे का म्हणतात? उत्तर, शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम जर्मनी या देशातील निअँडरथल येथे मिळाले, म्हणून त्याला निअँडरथल मॅन असे म्हणतात. 6. होमो इरेक्टस या मानवाला अग्निबाबत कोणते तंत्र साध्य झालेले नव्हते? उत्तर, होमो इरेक्टस या मानवाला अग्नी निर्माण करण्याचे तंत्र साध्य झालेले नव्हते. 7. शक्तिमान मानवाने कोणती हत्यारे निर्माण केली होती? याचे उत्तर आहे, शक्तिमान मानवाने भाला, कुऱ्हाड, दगडी तासण्या अशी हत्यारे तयार केली होती. 8. बुद्धिमान मानव असे कोणाला म्हटले जाते? याचे उत्तर आहे, आधीच्या शक्तिमान मानवापर्यंतच्या कोणत्याही मानवापेक्षा विचार करण्याची अधिक क्षमता असलेल्या मानवाला बुद्धिमान मानव असे म्हटले जाते. 9. बुद्धिमान मानवाचे अवशेष कोठे सापडले आहेत? उत्तर, बुद्धिमान मानवाचे अवशेष आफ्रिका, आशिया आणि युरोप या खंडामध्ये सापडले आहेत. 10. प्रगत बुद्धीच्या मानवाने कोणत्या बाबी विकसित केल्या होत्या? उत्तर, प्रगत बुद्धीच्या मानवाने इसवी सन पूर्व 11,000 ते इसवी सन पूर्व 10,000 च्या सुमारास पशुपालन आणि शेतीचे तंत्र या बाबी विकसित केल्या होत्या.
प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. होमो हॅबिलिस या मानवाच्या शरीराची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, होमो हॅबिलिस या मानवाचे शरीराची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. 1. हा मानव हाताच्या कुशलतेने वापर करणारा होता. 2. तो दोन पायावर उभा राहून चालू शकत होता. 3. त्याच्या पाठीचा कणा पूर्ण ताठ नव्हता. 4. या मानवाचा मेंदू एक एप वानरापेक्षा मोठा होता. मात्र त्याच्या चेहऱ्याची आणि हातापायाची वैशिष्ट्ये काही अंशी एप वानरासारखीच होती. 2. कुशल मानव आपली उपजीविका कशी करीत असे? उत्तर, 1. कुशल मानव छोट्या प्राण्याची शिकार करीत असावा. 2. अन्य प्राण्यांनी केलेल्या शिकारीतील उरलेले मांस खात असावा. 3. पक्ष्यांची अंडी, फळे आणि कंदमुळेही तो खात असावा. 3. ताठ कण्याच्या मानवाची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, ताठ कणाच्या मानवाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. 1. कुशल मानवाच्या तुलनेत ताठ कण्याच्या मानवाचा मेंदू अधिक विकसित होता. 2. हा मानव समूहाने राहत होता. 3. तो अग्नीचा वापर करीत होता, मात्र अग्नी निर्माण करण्याचे तंत्र त्याला साध्य झालेले नव्हते. 4. त्याची हत्यारे ही पूर्वीच्या हत्याराच्या तुलनेत अधिक प्रगत आणि प्रमाणबद्ध होती. 4. शक्तिमान मानवाने कोणती हत्यारे तयार केली होती? ह्याचे उत्तर आहे 1. शक्तिमान मानव दगडाचे गोटे आणि गोटे तासून निघालेले छिलके यांच्यापासून विविध आकाराची हत्यारे तयार करीत असे. 2. लांब हाताच्या किंवा लाकडाच्या दांड्यावर ते हे छिलके वा गोटे बसवून तो भाला, कुऱ्हाड इत्यादी शस्त्रे तयार करीत असे. 3. चामड्यावरील मांस रखडण्यासाठी दगडाच्या छिलक्यापासून तो तासण्याही तयार करीत असे. 5. शक्तिमान मानवाच्या काळात दफनविधीचे कोणते विधी सुरू झाले होते? उत्तर, 1. शक्तिमान मानवाच्या काळात समूहातील एखादा सदस्य मृत झाल्यास त्याचे दफन केले जाई. 2. मृत व्यक्तीसोबत हत्यारे, प्राण्याची शिंगे यासारख्या वस्तू पुरत असत. 3. मृत व्यक्तीच्या अंगाला लाल रंगाची माती चोळत असत. अशा रीतीने शक्तिमान मानवाच्या काळात दफनविधीचे काही विधी सुरू झाले होते. 6. शक्तिमान मानवाचे विशेष लिहा. उत्तर, शक्तिमान मानवाचे विशेष पुढीलप्रमाणे. 1. या मानवाचा मेंदू ताठ फण्याच्या मानवापेक्षा अधिक विकसित होता. 2. तो प्रामुख्याने गुहांमध्ये राहत असे. 3. प्राण्याची शिकार करून ते मांस तो खात असे. 4. अग्नी निर्माण करण्याची कला त्याला साधली होती. तो आगीवर मांस भाजून खात असे. प्रश्न चौथा, पुढील विधानाची कारणे लिहा. 1. शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. याचे उत्तर आहे, पुढील कारणामुळे शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. 1. आफ्रिका खंडातून आशिया, युरोपात केलेल्या स्थलांतरामुळे त्याच्या पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेता येत नाही. 2. बुद्धिमान मानवाच्या समूहाबरोबरच्या संघर्षात त्याचा टिकाव लागत नाही. 2. बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकला होता. उत्तर 1. बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. 2. हे स्वरयंत्र ध्वनीच्या वारंवारतेसह विविध उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त बनले होते. 3. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील तर स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. 4. त्याला लवचिक जीभही लाभली होती. त्यामुळे बुद्धिमान मानव विविध ध्वनीचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकला होता. 3. सुरुवातीच्या मानवाला लुई लिकी याने होमो हॅबिलिस हे नाव दिले. उत्तर 1. लुई लिकी या शास्त्रज्ञाला सर्वप्रथम आफ्रिका खंडात मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा मिळाला. 2. या मानवाच्या अवशेषासोबत त्याने बनवलेली काही हत्यारेही मिळाली. 3. याचा अर्थ हा मानव हाताच्या कुशलतेने वापर करत होता हे सिद्ध होते. म्हणून सुरुवातीच्या या मानवाला लुई लिकी यांनी होमो हॅबिलिस म्हणजे हाताच्या कुशलतेने वापर करणारा मानव असे नाव दिले. 4. शक्तिमान मानवानंतरच्या मानवाला बुद्धिमान मानव असे नाव दिले होते. उत्तर 1. शक्तिमान मानवानंतरच्या मानव सभोवतालच्या दृश्य वस्तूचे आकलन व मनातील भावना यांना त्यांच्या कल्पनाशक्तीच्या आधारे शब्दरूप देऊ लागला. 2. तो शब्दाचा उच्चार करू शकत असे, म्हणूनच त्याच्याकडे विकसित भाषा पद्धती होती. 3. तो निरीक्षण आणि कल्पनाशक्ती याच्या आधारे चित्रे काढू लागला. 4. कलात्मक वस्तू बनवू लागला. म्हणूनच शक्तिमान मानवानंतरच्या मानवाला बुद्धिमान मानव असे नाव देण्यात आले. 5. प्रगत बुद्धीच्या मानवाची शरीरयष्टी हळूहळू बदलली.
उत्तर, प्रगत बुद्धीच्या मानवाने शेतीतंत्र विकसित केले आणि तो स्थिर जीवन जगू लागला. 2. शेतीमधील अन्नधान्याच्या उत्पादनामुळे त्याच्या अन्नात पिष्टमय पदार्थाचा समावेश झाला. 3. पिष्टमय पदार्थामुळे त्याच्या आहारातील कर्बोदकाचे प्रमाण वाढले. 4. जीवनपद्धती आणि आहार पद्धतीतील झालेल्या या बदलामुळे त्याची पूर्वीची धिप्पाड शरीरयष्टी हळूहळू बदलली. मित्रांनो, आज आपण परिसरअभ्यास भाग 2 या विषयाच्या पाठ क्रमांक 5 मानवाची वाटचाल या विषयाचे आज आपण स्वाध्याय अभ्यासले. पुढील स्वाध्यायासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.